माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांच्या प्रेरणेनं, पुढाकारानं आपण हा संपूर्ण जिल्ह्यामध्ये 10 लाख हे जे शोषखड्डे आहे, जलतारा हे करण्याचं आपण उद्दिष्ट ठेवलं, जेणेकरून प्रत्येकाच्या विहिरीला पाणी मिळेल. आता कदाचित आपल्याला असाही प्रश्न पडेल की आतापर्यंत एवढी मोठी धरणं झाली, तुम्ही याआधी जलसंधारणाची खूप गावामध्ये कामं केली, खूप पाणी अडवलं, त्यानं काही एवढं झालं नाही, एक छोट्याशा खड्ड्यानं काय होणार आहे? तर हे सुद्धा थोडं लॉजिकली मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. आपल्याला समजलं तर मात्र स्वतःहून तुम्ही योजनेच्या मागे न लागता स्वतः खड्डा करा. सर्वात श्रीमंत शेतकरी कोण आहे इथं बसलेलं? तुम्हाला माहितच ना, ना बोट दाखवा असं, हा श्रीमंत आहे किंवा हा आहे. कोण आहे महिलापैकी श्रीमंत सर्वात? वाशिमची कंपॅरिझन नाही करायची आपल्याला, आपल्या गावातला कोण श्रीमंत आहे? बर, किती एकर जमीन आहे तुमच्याकडे? 20 एकर. पाणी आहे? तुम्ही दुसरा व्यवसाय करता का? नाही. म्हणजे आता हे श्रीमंत कशामुळे बनले? त्यांच्याजवळ पाणी होतं आणि पाण्यामुळे आपल्याला माहिती आहे आपली श्रीमंती कशावर आहे? पाण्यावर. आता मला सांगा, तुम्ही जे पाणी आहे ते तुम्ही मिळवलं का? तुमचा पाण्यामध्ये काय वाटा आहे? काहीच नाही. फक्त यांचा एवढाच वाटा आहे की त्यांनी, भाईसाहेब यांनी मागच्या जन्मात पुण्य केलं असेल, बरोबर ना? असंच असेल ना, आपण म्हणतो ना पाणी मिळणं किंवा त्यांना 20 एकर जमीन मिळाली. काही जण असतील इथे 1-2 एकरावाले, कोण कोण आहेत? तुम्ही किती जमिनीवाले आहात? 6 एकर, 5 एकरावाले. आता त्यांना मात्र 20 एकर जमीन आहे. अजून त्यांनी दुसरी पुण्याई केली की त्यांना वडील भेटले तसे आणि त्यामुळे त्यांना जमीन भेटली, बाकीच्यांना नाही मिळाली. आपलं पुण्य नव्हतं म्हणून श्रीमंत वडिलाच्या पुढे आपण जन्म नाही घेतला. ही जमीन तुम्ही घेतली का वडिलोपार्जित आहे? वडिलोपार्जित आहे. म्हणजे तुमचं पुण्य आहे की तुम्ही त्या घरात जन्म घेतला, तुमचं पुण्य आहे की तुम्ही पाणी तुमच्या विहिरीला आहे. परंतु एक लक्षात घेण्याजोगती गोष्ट आहे, यामध्ये आपला वाटा किती आहे? पाणी आपण निर्माण केलं नाही, विहीर खोदली असेल, पण पाणी तुम्हाला नशिबानं भेटलं, मागच्या जन्मातलं पुण्य. म्हणजे आता पुढच्या जन्मात हे अजून वाढायला पाहिजे ना, मग या जन्मात काय करावं लागेल? आणखीन पुण्यकर्माला करावं लागेल. मागच्या जन्मात पुण्यकर्म करण्याच्या गोष्टी वेगवेगळ्या होत्या, आताच्या या जन्मातल्या मात्र आपल्या गावाच्या हिशोबानं पुण्यकर्म कर्माच्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही तयार आहात पुण्यकर्म करायला? म्हणजे पुढच्या जन्मात 40 एकर तुमची जमीन हो, पुढच्या जन्मात आणखीन तुम्ही ऊस घेऊ, एवढं पाणी तुम्हाला लागेल. म्हणजे आपल्या सगळ्यांना माहितीये पाण्यावर आपली श्रीमंती आहे. आपल्या भागात बघा पाऊस जो पडतोय, कोणाला माहित आहे का किती मिलीमीटर पाऊस पडतोय आपल्या गावामध्ये?
कोणाला माहित आहे? बघा, ही माहित का करत नाही आपण? डोळ्यानं दिसत नाही, समजतली नाही म्हणून. म्हणजे एका इकडे माहित आहे की पाण्यावर आपली श्रीमंत आहे, पण पाणी किती पडतं हे मात्र आपल्याला लक्षात ठेवत नाही आपण, किंवा त्याची गरज पडली नाही. पण बाकीच्यांना मात्र पाणी नाहीये. मग आपण माणूस म्हणून आपण जर पुण्यकर्म केलं तर आपण या जलताराच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपल्या गावासाठी पुण्यकर्म करायचे. पुण्यकर्म काय करणार? तर तुम्हाला जलतारा किंवा आज जे आपण इथे विषय मांडणार आहोत हा जर समजला तर ज्ञानदान करा. ज्ञानदान केल्यानं काय होते? आपलं वाढत. आणि एखाद्याला वाटलं की बाबा मला चला ज्ञानदान करता येत नाहीये, मी टिकास फावडं घेतोय आणि टिकास फावड्याने एखाद्याला मदत करा, पुण्यकर्म वाढेल. किंवा एखाद्या जवळ आता 20 एकर आहे, मी कुठं पंगत देतो ना, गावामध्ये पंगत देत असाल ना तुम्ही, एखादी अन्नदान करतोय, चला यासाठी अन्नदान नाही करायचं, मला जलतारासाठी अन्नदान करायचं. तेवढे पैसे मला दुसऱ्या एखादा शेतकरी आहे, 2 एकर जमीन आहे, 3 एकर जमीन आहे, त्याला द्यायचे. हे कशासाठी देतोय आपण? जे छोटे शेतकरी आहेत वरच्या भागातले, ज्यांच्याकडे विहीर पण नाहीये, त्याला जलतारा करण्यासाठी जर मदत तुम्ही केली ज्ञानदानातून, श्रमदानातून किंवा कोणत्या मार्गाने, त्यांच्या जमिनीमध्ये पाणी मुरेल आणि तुम्हाला मिळेल. म्हणजे आपल्याला माहित आहे की पाण्यावर आपली श्रीमंत आहे, परंतु आता सध्या नारायण साहेब सांगितले की हे हनुमानासारखी शेपटी लांबच होते. आधी पाणी कमी होतं, थोडंफार पाणी निर्माण झालं, तुमच्या गरजा भागितल्या, अजून तुम्ही गरज निर्माण केली पाण्याची आणि खूप मोठ्या प्रमाणात आता पाणी पाहिजे, परत तीच परिस्थिती आली, डोक्यावर हांडा आहे. मग यासाठी काय करावं लागेल आपल्याला? तर जेवढं आपल्या शिवारामध्ये पाणी पडतं ते जमिनीमध्ये मुरवावं लागेल. सध्या तुमच्या शिवारातलं किती पाणी वाहून जात असेल? पडलेलं किती जात असेल काकू? किती? समजा 100 पडलं तर किती वाहून जात असेल? 90%. किती? 90-95%. बघा, 90-95% पाणी वाहून जाताना दिसतं, पण शास्त्रीय भाषेमध्ये एवढं वाहून जात नाही, मूर्त आणि काही वर सूर्यदेव मात्र घेऊन जातो. म्हणजे तलावातून घेऊन जाणार, जमिनीतून घेऊन जाणार. तुमची जमीन ओली झाली, 2-4 दिवसांना काय होतं? सुकून जाते. ते पाणी कुठे गेलं? जमिनीत गेलं का वर गेलं? वर जातं. म्हणजे आपल्याला दिसतंय की 20% पाणी तर सूर्यदेव घेऊन जाते, काही पाणी जमिनीत मुरतं आणि ऍव्हरेज न 50% पाणी मात्र तुमच्या जमिनीतून वाहून जातं. आता पाणी वाहून जाताना एकटं पाणी वाहून जातं का आणखीन काय सोबत घेऊन जातं? काय घेऊन जातं? काय? माती. आणखीन काय घेऊन जातं मातीसोबत? अन्नद्रव्य. आणखीन मी म्हणेल माती वाहून जातच नाही. जे वाहून जातं ना ते खत वाहून जातं. म्हणजे जे बारीक माती राहते ना, ज्याच्यात अन्नद्रव्य असते, बघा तुम्ही जे वाहून जाताना कसं दिसते ते असं एक लेअर बनते, त्याच्यावर जर तुम्ही हात फिरवला, त्याच्यावर जर चालले, जे गाळाची माती आपण ज्याला म्हणतो, तर ते प्युअर खत राहतं. तुमच्या जमिनीतून दरवर्षी खत पण वाहून जातं, पण आपल्या कोणालाच लक्षात पण येत नाही. म्हणजे आता यांनी सांगितलं की तुमच्या जमिनीतून 50% पाणी वाहून जातं ना. मोबाईल कोणाकोणाजवळ आहे? तुझ्याजवळ. आणखीन मागचे बसलेली जी युवा पिढी आहे, मोबाईलचा उपयोग करायचा आहे. मोबाईलमध्ये कॅल्क्युलेशन करा, कारण मी किती जरी सांगितलं तरी आपल्याला हे समजणं आवश्यक आहे. मोबाईल वाल्याला विशेषतः नवीन मुलांना समजणं आवश्यक आहे, कारण हे डोळ्यानं न दिसणारी गोष्ट आहे, मोबाईलनं मात्र मात्र समजू शकते तुम्ही जर कॅल्क्युलेशन केलं तर. पाऊस जो पडतोय, कोणाला माहित आहे का किती मिलीमीटर पाऊस पडतोय आपल्या गावामध्ये? कोणाला माहित आहे? बघा, ही माहित का करत नाही आपण? डोळ्यानं दिसत नाही, समजतली नाही म्हणून. म्हणजे एका इकडे माहित आहे की पाण्यावर आपली श्रीमंत आहे, पण पाणी किती पडतं हे मात्र आपल्याला लक्षात ठेवत नाही आपण, किंवा त्याची गरज पडली नाही. आपल्या भागामध्ये जवळपास 900 मिलीमीटर पाऊस पडतो. 900 मिलीमीटर पैकी तुम्ही जर सांगितलं की 50% वाहून जातो, म्हणजे किती वाहून जात असेल? 450. म्हणजे किती पाणी राहिलं मग? हाईटचं पाणी तुमचं वाहून जातंय. 450 म्हणजे मीटर मध्ये कन्वर्ट केलं तर काय होते हे? 0.450 मीटर, म्हणजे अर्ध्या मीटरचं पाणी वाहून जातं. आता आपल्याला अर्धा मीटर समजणार नाही, पण 1 हेक्टर समजते ना? 1 हेक्टर म्हणजे किती बाय किती मीटर? हा, 100 आर म्हणजे 100 मीटर असं आणि 100 मीटर असं, आणि 100 मीटर बाय 100 मीटर आणि उंची अर्धा मीटर, किती पाणी होतं? 100 गुणिला 100 आणि गुणिला 0.50, किती झालं? मोबाईलवाले सांगा मला. 100 गुणिला 100 आणि गुणिला 0.50, एवढ्या हाईटचं पाणी, किती पाणी वाहून चाललं तुमच्या शेतातून? सांगताय कोणी मोबाईलवाले? 5000 घनमीटर. 5000 घनमीटर तुमच्या शेतातून पाणी वाहून चाललं. आता एक घनमीटर आपल्याला समजत नाही, परंतु आपल्या घरी टाक्या आहेत. ही प्लॅस्टिकची टाकी आहे ना इथं ठेवलेली. 1 घनमीटर म्हणजे 1000 लिटर. 1000 लिटरची जर टाकी तुमच्या घरामध्ये असेल तर त्याच्यामध्ये 1 घनमीटर पाणी बसतं. म्हणजे 5000 घनमीटर म्हणजे किती लिटर होईल मग? 5000 लिटर गुणिला 1000. कोण मोबाईलवाला पटकन उत्तर सांगेल? मोबाईलवाला त्यांनी वर काढून ठेवा.
किती? 50 लाख लिटर पाणी वाहून चाललं. आता हे 50 लाख लिटर पाणी वाहून चाललं, पण ती एकटं चाललं का? नाही, त्याच्यासोबत काय घेऊन चाललं ते? माती आणि खत. आता हे खत चाललं तर खत किती चाललं असेल याच्यासोबत वाहून? कदाचित तुम्हाला डोळ्याने दिसत नसेल, फक्त एवढं दिसतं गढूळ पाणी जातंय ना, गढूळ प्रत्येकाच्या शेतातून पाणी जातं. मी माझ्या शेतामध्ये प्रयोग करून बघितला, पाणी वाहून किती चाललं? 50 लाख लिटर. तर किती गाळ वाहून चालला असेल मग? 50 लाख गुणिला 5 ग्रॅम, किंवा याला ग्रॅम नस, तुमच्या मोबाईलमध्ये आकडे बसणार नाही. 50,000 गुणिला 5 ग्रॅम करा आणि त्याला भागीला 1000 करा, म्हणजे किलोमध्ये उत्तर येईल. किंवा ते जर आकडा मोठा होत असेल तर त्याला भागीला परत 100 करा, 2,50,000 काय आलं ते?
हे म्हणजे जैविक खत जास्त वाहून जाते.
ओके, आता ते किलो मध्ये आलं, त्याला भागीला परत 100 करा, म्हणजे क्विंटल मध्ये सगळ्यांना किलो मध्ये समजणार नाही. 250 क्विंटल, 250 क्विंटल खत तुमच्या शेतातून वाहून जातं. याला त्याच्यामध्ये समजणार नाही. टन किती होते ते? 25 टन. किती ट्रॉल्या होते हे? नाही नाही, एका ट्रॉलीमध्ये किती बसतंय? किती टन तुम्ही माल वाशिमला नेता एका ट्रॉलीमध्ये? 3 टन, 4 टन, 5 टन माल देता. आपण 5 टन पकडू ना, काही जण आता ताडपत्री लावून हे करतात, तर तरी 5 टन धरलं तरी किती ट्रॉल्या होऊन राहिल्या? 5 ट्रॉल्या. काय खताचा भाव आहे आपल्या इथं? खताचा भाव काय? 2,500. 5 ट्रॉल्या किती रुपये? आता आपल्यापैकी काही जण असं म्हणाल की आम्ही कुठे शेणखत देतो, तर आमचं कुठे जाणार आहे. पण तुम्ही शेणखत द्या अथवा नका देऊ, निसर्गामध्ये एक प्रक्रिया आहे स्वतःच अन्न स्वतः तयार करायची. जसं हे झाड आहे लिंबाचं, दरवर्षी भरतं, याला फुलं पण छान आले, जसे शेतातल्या आपल्या पिकाला येतात, याला कोण खत देतं? पण इथं काही जीवाणू आहेत, निसर्गाची प्रक्रिया आहे आणि इथं खत तयार होतं, निसर्गानं प्रत्येकाला दिलेलं आहे. आपल्या शेतामध्ये पण ही प्रक्रिया होते. पण शेतामध्ये आपण दरवर्षी शेत नांगरतोय, जमिनीला भुसभुशीत करतोय, मोठ्या प्रमाणात गाळ वाहून जातो, माती वाहून जाते. आणि मग ती माती वाहून किती जाते आपल्या शेतातून दरवर्षी? तर तुम्ही सांगितलं तसं 5 ट्रॉल्या म्हणजे 12,500-13,000चं खत वाहून जाते दरवर्षी. तुमच्या शेतातून जर एवढं वाहून चाललं तर तुमचा प्रश्न पडेल, हे दिसत का नाही मग? हे दिसत यासाठी नाही की एवढं मोठं वाहून जात असताना हे मिलीमीटर मध्ये वाहून जाते थर. फक्त 2 ते 3 मिलीमीटरचा थर जमिनीवरचा गेला तर एवढं मोठं टन होते, आपल्या नजरेनं कधीच लक्षात येत नाही. काही काही ठिकाणी फक्त तुम्हाला लक्षात येईल झाडाच्या मुळ्या उघड्या पडल्या, जसे या झाडाच्या आहेत, इथली माती कमी झाली. शेतामध्ये पण आपल्याला तसं दिसतं. जसं कोरोनाचे किटाणू होते, डॉक्टर साहेब नेहमी आम्हाला सांगतात की कोरोनाचे किटाणू व्हायरस कोणाला दिसायचे का? नाही, पण हात धुवायचं ना आपण, फक्त बिमार पडल्याचे लक्षणं दिसायचे आणि म्हणून बिमार पडू नये म्हणून आपण हात धुवायचे.
तसंच या पाण्याचे आपल्याला पाण्याचं किती दिसत नाही की काळी माती काय आहे, पिकाला चांगली आहे, परंतु हे पाणी मुरू देत नाही. म्हणजे तुमचा सुरुवातीचा सगळ्यांचा अनुभव असेल, पहिला धो धो पाऊस आला, आपल्याला वाटते पेरणी योग्य पाऊस झाला असेल, शेतात गेल्यावर काय दिसतं? कोरडं दिसतं. म्हणजे ते पाणी वाहलं पण जमिनीत मुरलंच नाही, जमिनीत एवढीच ओल गेली, बाकी सगळं वाहून गेलं. म्हणजे काळी माती काय करते की भेग जरी एखादी असेल, त्या भेगीमध्ये पाणी गेलं की लगेच ती सिमेंट सारखी लेअर तयार करते. म्हणून आपल्याला माहिती आहे की एक बुर्जी धरण असो, त्या तलावामध्ये किंवा कोणत्याही धरणामध्ये मधली भिंत सिमेंटची नसते, काळ्या मातीची असते. कारण काळी माती हे पाणी पाझरू देत नाही, तसं जमिनीमध्ये झिरपू पण देत नाही. मग आपल्या जमिनीची समस्या काय की या काळ्या मातीमुळे पाणी मुरत नाही. मग आता हे काळी माती तर आपल्याला बदलता येत नाही, पण आपलं दरवर्षी या गाळ पण वाहून चाललेला आहे. मग यासाठी आपल्याला काय करायचंय की खाली सोबत आपला काळा पाषाण किती आहे इथं खोल, दानवटे साहेब, काळा पाषाण किती खोल आहे इथं? 10-12 फूट. आता सांगा, काळा पाषाणामध्ये विहीर खोदली तर काय होतं? म्हणजे आता सध्या आपण काय केलं की पाणी अडवण्याचे काम केले आणि ते बाष्पीभवन गेलं, सूर्यामुळे ते वाया पण पाणी गेलं. पाणी जमिनीत मुरवण्याचे आतापर्यंत आपण फारसे उपाय नाही केले. आपल्यापैकी काही जणांनी जसं सांगितलं की नाला खोलीकरण केलं, नाला खोलीकरण केलं, परत नाल्यामध्ये काय झालं, आता गाळ येऊन पडला. आता गाळ काढू शकतो आपण नाल्यातला? नाही, गाळ काढू शकत नाही. आणि आपल्याला दिसते मग जे ज्याच्यासाठी ते काम केलं होतं पाणी मुरवण्यासाठी, आता तिथं पण पाणी मुरत नाही. इवन हा गाळ धरणामध्ये गेला तर धरणामध्ये पाणी मुरणं बंद होतं, धरणाच्या बाजूच्या विहिरीला पाणी लागत नाही, कारण तिथं पण एक सिमेंट सारखी लेअर तयार झाली काळ्या मातीची. म्हणजे आपण वर कितीही पाणी अडवतो म्हटलं तरी मात्र फारसा फायदा नाही. या पाण्याचं खरं घर कुठं आहे तर ते जमिनीत आहे. जमिनीत जर त्याच्या घरामध्ये आपण ठेवलं तर सूर्यदेव त्याला घेऊन जाऊ शकत नाही. मग आता हे जमिनीत मुरवायचं कसं? तरी मुरवण्याची पद्धत जी आहे आपली, तर आपल्या प्रत्येक एकराला किंवा एखादा सक्षम मोठा शेतकरी असेल 20 एकराला, तर मी म्हणेल 20 एकरात तर तुम्ही 30 करा, कारण जमिनीत कुठं पाणी मुरते कोणालाच माहिती नाहीये. जमिनीचा जसा हा रस्ता माहिती आहे, इथून वाशिमला जातोय आपण, वाडकीवर जातोय, तिथून पुढे जातोय, हे रस्ते जमिनीवरचे माहिती आहेत. पाण्याचे रस्ते आपल्याला कोणालाच माहिती कुठे जातात. तर आपल्याला प्रत्येक एकराला जर आपण हा खड्डा केला आणि त्यामध्ये जर पाणी मुरवलं, तुम्ही जर तुमच्यासारख्यांना तुम्हाला जर हे समजलं तर फायदा तुम्हाला जास्त होईल. तुम्ही गावामध्ये पुढाकार घेता तर बाकीच्यांना फायदा होईल. बाकीची विहिरी मान्य जिल्हाधिकारी मॅडमनी मोठ्या प्रमाणात आपल्या इकडे विहिरी MREGS अंतर्गत दिलेले आहेत. म्हणजे तुमचं पाहून ही विहिरी खोदतील, आता यांच्याही विहिरीला पाणी लागणार आहे. तर हे काम आपल्याला करायचंय. आता हे करताना कसं करायचंय की जिथं पाणी वाहत येतं, त्या ठिकाणी हा खड्डा करायचा. खड्डा करायचा म्हणजे खूप मोठा करायचा का? नाही. आधी आपण शेततळ्यासारखी याला कंपॅरिझन करू नका. काही जणांना असं वाटतं की शेततळ्यात एवढं मोठं केलंय, त्याच्यात पाणी नाही मुरलं, या खड्ड्यात काय मुरणार आहे? तर शेततळ्यातही पाणी मुरत होतं, पाणी मुरते, परंतु तिथे काळी माती गेली की प्रॉब्लेम येतोय आणि आपल्याला ती काळी माती नंतर काढता येत नाही. मेंटेनन्सचा इश्यू आहे. धरणात मेंटेनन्स करू शकत नाही आपण, नवीन धरण शोधावं लागेल आपल्याला जर गाळाना भरलं तर. नाल्यात सुद्धा मेंटेनन्स नाही करू शकत, शेततळ्यात सुद्धा मेंटेनन्स नाही करू शकत. आता आपल्याला असा उपाय पाहिजे ज्याचं मेंटेनन्स करता आलं पाहिजे, तर ते शाश्वत टिकणार. आणि त्यासाठी हा छोटा खड्डा आहे, 5 बाय 5 फुटाचा आपण एक खड्डा करतोय. खोली किती घ्यायची आहे तर मुरमामध्ये तो 2 फूट असावा किंवा 6 फुटापर्यंत तो MREGS अंतर्गत शिफारस केलेला आहे म्हणून आपण 6 फूट खोदतोय. आणि त्यामध्ये दगड भरायचे. हे दगड भरताना आपण जमिनीच्या वर पण भरतोय. जमिनीच्या वर भरल्यामुळे काय होतं की पाणी जे येतं आजूबाजूला फिरतं आणि मग हळुवारपणे तिथं जातं, त्यामुळे गाळ कमी जातो. 2-3 वर्षांना मात्र गाळ जाणारच आहे, मेंटेनन्स करायचं आहे. दुसरा उपाय वाशिम कंपो रिचार्ज पीट, जे स्वस्तामध्ये होणार आणि कोणत्याही शासकीय योजनेची सुद्धा गरज लागणार नाही. आणि हे मी टेस्ट तुमच्याहून आता करणार आहे. तुम्ही जर हात वर केला, मला जर रिस्पॉन्स दिला की मी सगळे करणार उद्या किंवा परवा येणाऱ्या दिवसामध्ये, तर आम्हाला कळेल हे उपाय होणार आहे. म्हणजे साधा MREGS मध्ये आपण करतो तर त्याला 4,000 रुपये, 4,500 रुपये अनुदान आहे. खड्डा खोदावा लागतो, मस्टर काढावं लागतं, दगड भरावं लागते. परंतु दगड काढताना 3 वर्षांना दगड उपसावं लागणार. म्हणजे योजनेच्या भरवशावर जर करतो म्हटलं तर 3 वर्षांना तो उपसणार नाही, परत एखादी योजना आणावं लागेल. तर ते एक मेंटेनन्सला प्रॉब्लेम तिथे येणार. परंतु दुसरा आता एक मी सांगतोय, खड्डा खोदायचा आपल्याला 5 बाय 5 फूट आणि खोली किती तर मुरुम 2 फूट मुरुमामध्ये तो गेला पाहिजे, कारण आपल्याला जमिनीवर पाणी मुरत नाही, आपण मुरुमामध्ये ते पाणी मुरवतो. आता मला सांगा, या खड्ड्यामध्ये दगड न भरता आपण तुराट्या भरल्या, पराट्या भरल्या तर काय होईल? त्यामध्ये तुमचा जाणारा जो आहे गाळ येणार होता. गाळ आपण सांगितलं की किती ट्रॉल्या गाळ चालला होता एका हेक्टर मधून? 5 ट्रॉल्या गाळ चालला होता. म्हणजे एका एकरामधून किती चालला? 2 ट्रॉल्या. ते आणि तिथं खड्डा आहे आपला उताराच्या दिशेला, आणि त्यामध्ये तुम्ही काळी कचरा टाकला, तुराट्या विशेषतः पराठ्या टाकल्या, कारण बाकीचा काळे कचरा उचलू शकतो वर, वजन हलकं राहतं. परंतु जर तुरीचे धसकट आहेत आपले, पण खुंटे आहेत, त्या जर आपण टाकतोय आणि दाबतोय तर त्या जमिनीमध्ये फिट बसतात, पाण्याला होत नाही. त्यावर आपण काही दगड टाकतोय आणि आपल्याला दिसेल जेव्हा हे पाणी येतं जमिनीमध्ये मुरमामध्ये मुरायला लागेल. हे मुरता मुरता तुम्ही तुराट्या पराठ्या काही तेवढंच भरणार नाही, पूर्ण वर भरणार. म्हणजे जिथं खड्डा आहे त्याच्या 1 फूट वर भरणार अशा, म्हणजे दबल्याय तरी ते लवकर परत त्याचा उपयोगात येणार आहे. म्हणजे पाणी आलं तर काय होईल, मग तिथं गाळ पण तिथं अडल्या जाणार आहे, पाणी मुरवण्याचं काम होणार आहे. आणि मोठ्या प्रमाणात हा गाळ जो वाहून चालला होता तो कुठं अटकणार?
तुमच्या खड्ड्यामध्ये. आता त्या खड्ड्यामध्ये काय काय गाळ आहे, जो सुपीक आहे शेणखतासारखा, सोबत तुम्ही काळी कचरा टाकला तो पण त्यामध्ये कुजलेला आहे. तिथे एक सुंदर खत तयार झालेलं आहे. ते खत जर तुम्ही एक 4 घनमीटरचा खड्डा खोदला, म्हणजे आपण मगाच सांगितलं तर एका ट्रॉलीचा तो खड्डा होतो, एक ट्रॉली त्यामध्ये मटेरियल बसेल, एक ट्रॉली खत सुद्धा तुम्हाला भेटू शकतं. म्हणजे तुम्ही एक खड्डा केला, तुम्हाला पुढच्या वर्षीपासून एक ट्रॉली, म्हणजे तुम्ही सांगितलं आता 3000चं खत होतं, 3000चं खत सुद्धा तुम्हाला मिळू शकतं. 300-350 रुपयामध्ये खड्डा होईल. बरं, एक खड्डा करताना आणखीन हे दिसलं की तुमच्यासारख्या शेतकऱ्यांचं मी तपासलं तर त्यांनी आयडिया दिलाय, साहेब हा खड्डा करताना धुऱ्याजवळ असा मी करणार, धुऱ्याच्या लांबीच्या दिशेने, म्हणजे मी चौकोनी नाही करणार असं त्यांचं म्हणणं आलं. म्हणजे रुंदीला मी 4च फूट करेल, कारण 4 फूट खड्डा मशीननं करायला सोपा जातो, 5 फूट खड्डा मशीननं करायला भारी जातो, कारण मशीनला बाजूला असं असं सरकावं लागतं. जर 4च फूट करायचं तर एकाच ठिकाणी उभी राहते, रुंदीला 4 फूट, लांबीला 5, 6, 7 फूट. माझ्याजवळ जेवढा कचरा आहे, मी जेवढं साठवण करू शकतो त्याप्रमाणे तुम्ही 6 फूट 7 फूट पण करू शकता. धुऱ्याला जर लागून केला तर धुऱ्यातला 1 फूट धुऱ्यातला भाग घेताय, इकडे 3 फूट घेताय, म्हणजे जागा पण गेली नाही. 3 फूट म्हणजे किती होऊन राहिले, एवढाच, एवढी जागा मोठी जास्त नाही आहे, आणि 1 फूट धुऱ्यातली. अशी जर आपण जागा घेतली तर आपल्याला दिसेल जमीन पण पडीत पडत नाही आहे. तिथं गाळ गेला तर दरवर्षी तुमच्या एका एकराला खत जर भेटलं, आज जमिनीला आपल्या शेणखताचा प्रॉब्लेम आहे, पिकत नाहीये, दरवर्षी तुम्हाला चांगलं खत पण मिळेल. 3000 रुपयाचं खत एक खड्डा तुम्हाला देऊ शकतो, म्हणजे ज्याच्याकडे विहीर पण नाही त्याला सुद्धा ते खत मिळणार आहे, आणि सोबत पाणी मुरेल तर ते वेगळा बेनिफिट. आता हे जे जलतारा सांगतोय आपण किंवा शोषखड्डे सांगतोय, हे एका लोकांना करून फायदा नाही, हे सगळ्या गावानं केलं तर मात्र फायद्याचं आहे. मग आता सगळ्या गावानं करायचं म्हटलं तर हे एकट्या दुकट्याचं काम नाही, ज्याच्याजवळ ज्ञानदान आहे त्याला ज्ञानदान करावं लागेल. जर तुम्हाला आता पटलं का, यांनाही पटलं की तुम्हाला हे करावं वाटते, पहिली गोष्ट हे कोणाकोणाला आयडिया पटली सांगा बरं, हात वर करा मला, म्हणजे मला सांगता येईल. येस, तुम्हाला पटली का किंवा समजली असेल तर सगळ्यांनी हात वर करा ना. काही जणांना अजून नाही कळाली, ठीक आहे. आता हे नाही कळाली म्हणजे चुकीचं नाहीये, तुम्ही जास्त गावं फिरताय, काही कमी गावं फिरताय, त्यांना कमी समजणार आहे. तर आपल्याला हीच संधी आहे आता इथं, तुम्हाला जर कळालं तर गावामध्ये ज्ञानदान करण्याची, म्हणजे तुमचं पुण्य वाढेल आणि पुढच्या जन्मात तुम्हाला ऊसाचं पाणी भेटेल. सध्या एक सीझन घेताय तर ज्यांना ज्यांना कळालं आता हे दान करण्याची आवश्यकता आहे, ज्ञानदान. त्याच्या पुढे जाऊन तुम्हाला काय करावं लागेल, पैसा पण दान करावा लागेल. म्हणजे बा एखादा गरीब आहे, तुमच्या बाजूला 1 एकरवाला असेल शेतकरी, एखादा 2 एकरवाला आहे का, त्याच्याकडे विहीर पण नसेल. आता तुम्ही त्याला म्हटलं की चल मी 300 रुपयाचा खड्डाच तुला दान करतो, फायदा कोणाचा जास्त, त्याचा का तुमचा? तुमचाच. म्हणजे मग पाणी जर चिरकाल आपल्या गावामध्ये टिकावं, जमिनीमध्ये जे खाली पोकळी आहे ते भरून जर ठेवली तर आपल्याला पाणी भेटेल. सध्या आपल्याला दिसेल आपली घागर रिकामी आहे, धरणामध्ये पाणी आहे पण जमिनीमध्ये खाली रिकाम आहे. कितीतरी पाणी या जमिनीमध्ये धरणाच्या धरणं बसू शकतात, परंतु ते सगळे रिकामे आहेत. मग हे जर आपण धरणं भरून केले तर आपल्या पुढच्या पिढीसाठी चांगलं पाणी मिळेल, जमीन पण सुपीक मिळेल. आणि जमीन आणि हे जर दोन गोष्टी चांगल्या जर मिळाल्या तर आदरणीय जिल्हाधिकारी मॅडम नेहमी आम्हाला सांगतात की शेतकऱ्यांची अशी सवय आहे किंवा आपण सगळे शेतकरी असावं की पाणी असलं की बाकीच्या सगळ्या गोष्टी बंद. तुम्ही बरोबर संध्याकाळपर्यंत शेतामध्ये राहणार, सकाळपर्यंत राहणार, पिकं घेणार. पाणी माणसाला हुशार बनवते जसं यांना बनवलं, पाणी माणसाला श्रीमंत बनवते जसं यांना बनवलं. तुम्ही बाकीच्या सारखं फिरत पण नसाल आता, शेतामध्ये जास्त वेळ तुमचा जातोय कारण पाणी आहे, तिकडे लक्ष द्यावं लागतं. तर हा प्रकल्प आपल्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये आपल्याला राबवायचा. हे जर मात्र प्रत्येकाला करण्यासाठी गावामध्ये एकामेकाला मार्गदर्शन केल्याशिवाय आपण पुढे जाणार नाही. सगळ्यांनी हे मार्गदर्शन एकामेकाला करावं, ज्ञानदान करावं, पैशाचं दान करावं आणि हे जर केलं तर मात्र आपण या पुरेपूर या जी संधी आहे आज आपल्याला ती आपण घेऊ शकतो. अन्यथा एवढी संधी आली, एवढ्या जिल्हाधिकारी मॅडम कधी नव्हे असं जिल्ह्याचं नेतृत्व आपल्याला या छोट्या गोष्टीसाठी आपल्या गावामध्ये येतंय, आपल्याला त्याचं महत्व पटवून सांगतंय, आपण करा असं म्हणतोय. आणि हे जर आपण नाही केलं तर मात्र आपल्या एवढं दुर्दैवी आपणच असणार. ही संधी परत येणे नाही किंवा असे अधिकारी परत येणे नाही जे तुम्हाला एवढा सपोर्ट करतील. अनेक यामध्ये अडथळे येणार आहेत, त्या प्रत्येक अडथळ्यावर मार करण्यासाठी आर्ट ऑफ लिव्हिंग परिवार आहे. काही वादविवाद गावामध्ये असतात, एकामेकाचं पटत नाही, काम करताना पटत नाही, तर त्यासाठी संपूर्ण आर्ट ऑफ लिव्हिंग परिवार आहे, ते पण आपल्याला मदत करणार आहे. जलसंधारण, मनसंधारण, गावामध्ये एकोपा, अनेक गोष्टी होणार आहे. ते वेगळं बक्षीस तुम्हाला सगळ्यांना मिळणार आहे.